मी एवढीच गणरायाला प्रार्थना करतो की अतिवृष्टीमुळे जे शेतकरी संकटात सापडले त्यांचं निवारण केलं गेलं पाहिजे. ही भूमिका प्रार्थना ही गणरायाला करतो. आणि ज्या पद्धतीने सणांचा उत्साह पूर्ण महाराष्ट्रात वाढला, देशात वाढला, ते 2014चं पर्व आता हिंदू पर्व म्हणून आहे. आणि निश्चित छत्रपती संभाजीनगरमध्ये खऱ्या अर्थानं पहिलं महाराष्ट्रातलं शहर आहे की ज्याचे अनधिकृत भोंगे खाली उतरवले गेले. आणि त्यामुळे मला या हिंदू सणामध्ये सांगताना आनंद होतो. आणि नेहमी मांस उघड्यावर विक्रीचे जे निर्बंध आहे ते सरकारने घातले होते, त्याचं परिपूर्ण पालन करण्याची विनंती या कार्यक्रमात मी केली. आणि निश्चितपणे जे काही आज रोडचं अनधिकृत रोडवर अवैध धंदे नशेचे आणि कत्तलखान्याचे चालू होते ते बंद करण्याचं काम पहिले छत्रपती संभाजीनगरने केलं. आणि त्यामुळे निश्चितच हा उत्साह दुगणित झालेला आहे. आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीने मराठा समाजालाही एक निर्णायक भूमिकेतून न्याय मिळवण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यामुळे सर्वांना परत या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. पुढे.